नमस्कार माझं नाव योगेश अंकुश गणवट व्हिडिओ बनवायचं कारण असं की एसीटी वैदिकची प्रोडक्ट प्रत्येकाच्या घरोघरी पोचलं पाहिजे ही प्रोडक्ट इतकं जबरदस्त रिझल्ट आहेत ह्या वैदिक प्रोडक्ट तुम्ही जे आता बघत आहात प्लॉट हा सध्या अर्धेकर वांग्यांचा आहे त्याला आता प्रॉब्लेम आहे की कळी ड्रॉपिंग होते सेटिंग होत नाहीये कळी बी एवढ्या मनाच्या अशा प्रमाणात कळी नाहीये कळी येण्यासाठी आपण एक एसीटी वैद्यकीचा आपण एक प्रोडक्ट युज करतो त्याने आपली कळी बी चांगली सेटिंग सुद्धा चांगली होईल सेटिंग चार्जर सेटिंग चार्जर काय करतं कळी सेट करायचं काम करतं फ्रूट चार्जर आहे दोन्ही मिश्रण करून आठ दिवस ह्या ह्या डब्यामध्ये आपण आहे ना भिजत घातलेला आहे आठ दिवस गाळून घेतलं तर असं स्वतः व्हायरे थुकून द्यायचं नाही कुठं त्यात परत फूड चार्जर थोडंसं मिश्रण करायचं आणि परत आठ दिवसांनी झाकून ठेवायचं ह्याचं कारण काय की परत तुम्ही हे काय खराब होत नाही ही अशा प्रकारे लिक्विड स्वरूपात द्रावण तयार झाला आहे फ्लॉवर चार्जर आहे फ्लॉ फ्लॉवरिंग काम करतं अर्धा एकर असल्या म्हणून आपण हे ना अर्ध लिटर पाणी अर्धा लिटर मध्ये आपण हे ना अर्ध लिटर ह्या ह्या लिक्विड मध्ये टाकेल म्हणजे ही ही एक प्रोडक्ट ही प्रोडक्ट आणि ही प्रोडक्ट ही काही भिजत करायची का कर गरज नाही डायरेक्ट तुम्ही यूज यूज करू शकता फ्लावर चार्जर तर आपण फ्लावर चार्जर डायरेक्ट आलेटर हॅट टाकलं ह्यात टाकल्यानंतर ना आपण सध्या आता फवारणी करत आहे तर तुम्हाला दाखवतो मी तुम फवारणी कशी करतो